इथे चालू होती माझी भांडी घासायला. त्या चिमण्या कशा आल्या तर बघा. नमस्कार मित्रमंडळींनो, तर चला स्वयंपाकाला लागायचं आता. भांडी घासून झाली तिकडं माझी घासून चालू झाली ती. आणि सकाळ सकाळ पक्ष्यांचं बघा कसं किलबिलाट चालू आहे. इथं गुरांना टाकली वैरण आता. तर स्वयंपाकासाठी मी चालले लसणाची पात आणायला. चला तर मग लसणाची पात आणू. लसूण संपलाय आमचा. तर इथं आणलंय लसूण. आणि बापू तो काय आणलाय रे?
कढीपत्ता.
इथं बापूने आणलाय कढीपत्ता. कढीपत्ता कशाला आणलाय रे?
बटाटे करायला.
बटाटा कसले करायचे?
हा. मिठाचं.
मिठाचं बटाट करायचं काय तुला आज? बरं, मिठाचं बटाट करायचं आहे बापूला. त्याने कढीपत्ता आणलाय जाऊन. सायकलीवर गेलता काय? बरं. तर आता किचन वाटा स्वच्छ धुवून घेते मी, कारण स्वयंपाक करायचा आहे. रात्रीवर ह्याच्यावरनं पाली ती फिरून जात असतात, त्याच्यामुळं स्वच्छ धुवून घेते मी आता. तर किचन वाटा स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आज करायची दोडक्याची भाजी. ठीक आहे, दोडकं चांगलं असं सोलून घेतलं मी. दोडक्याला बघा किती छान अशी तरी आली आहे. आणि आपलं काळं तिखट आहे घरचंच. तर कोणाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. किती छान अशी तरी आली बघा. त्यांची आंघोळ झाली, आता जेवायला बसते त्यांना. जेवायचं का आता? जेवायचं का? काय खायचं? बटाट्याची भाजी आणि चपाती. हा, चपाती करते मग मी आता, मग जेवा तुम्ही. हा, तर मामा चालले तर गावात. जेवण ते झाले मामाचं, निघाले मामा गावात. आता स्वच्छ करून झाले ते तुम्हाला दाखवते मी. स्वच्छ झाले. आता बघू बाहेर काय काम आहे ते. मला वाटतं मका उपणाची, नाही तर हरभरा काढायचा जायचं आहे, नाही तर मुरगाच भरायचा आहे. चला विचारू काय काम करायचं आहे ते. होय, आज काय करायचं आता? जायचं आहे हरभरा. आज उपणायची आपल्याला मका. मका उपणून विकाय न्यायची भरून पोत्यामध्ये. आत्याने एवढी उपणली, आता आम्ही उपणतो. आता आपली थोडी झाली मका भरून, वारं सुटत नाही उपणायला. त्या कागदावरची भरून झाली आहे. इथे लावलेत पोती, इकडे लावलेत पोती पिशव्या. आता ऊन भरपूर पडलंय, तर आता घरी जातो आणि शेंगा फोडतो. चला तर मग जाऊया घरी.
घरात फोडू घरात ते बघत बघत तर घरात एवढं एक शेवटचं ठीक होतं तेवढं झालं उपनून. आता एवढी पाठीभर राहिली ती पण राधा गोळा करायला लागली. राधा काय करते?
मग गोळा करते.
गोळा करते होय. कुणाला देते गोळा करून?
हा काकीला.
काकीला.
इथं राधा खाली सांडलेली मका असती. काय करते बाई?
मग
आणि झाला आता शेवट चालू आहे. घाण निघले भरपूर. आता उपळून काही निघ नाही, सुपानं घोळून पाकडून नीट करायला चालू आहे. दिवस पूर्णपणे मावळायला गेलाय आता.
तीन बायाचा वेळ गेला कसं व्हायचं होतं का मला तर एकटीला?
अजून पप्पा येणार.
अजून पप्पा येईना यायचं की तो
आई पप्पा येणार. पप्पा कधी यायचे आता?
आता संध्याकाळी यायचं होतं बाई.
मुलगा कधी भरायचा?
संध्याकाळी पप्पा आल्यावर, पप्पा आल्यावर भरायचा मुरगास.
तुला भरू लागायचंय का?
हा.
बर
तुला आवडतं का मुरगास भरायला?
हम्म.
होय. आता काय करते तो?
नुसती.
तेच की मका.
होय, तू पण येणार आहे का आमच्यासोबत बॅगेत ग तुडवायला? इकडे बघ, इकडे बघ, इकडे ये. काळजी पुरीला.
अगं तिकडं फेकाल ग.
आजी म्हणते तीन बायांचा दिवस गेला, मला एकटीला कधी व्हायचं होतं. तर पोरगी म्हणते संध्याकाळ झालं तरी पप्पा नाही. तर इकडं थोडासा मुरगास राहिलाय भरायचा, एकच बॅग भरून झाली आणि दुसरी बॅग भरायची संध्याकाळी. त्यामुळे तिला काळजी पडली पप्पा कसं काय नाहीत अजून. का नाही राधा, येणार का मग संध्याकाळी भरू लागायला? तो बघा आजीचं बघून कसं पाकडायचं,
त्यामुळे काय?
हा.
कसं पाकडायचं दाखव. बर.